नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत अगदी सिंपल आणि चविष्ट अशी व्हेज थाली. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिलं तर आधी आपण गाजरचा हलवा बनवणार आहोत. तर गॅसवरती कढई गरम करून घेतले आणि दोन चमचे तूप घालून घेते. तूप गरम झालं की त्याच्यामध्ये किसलेला गाजर घालून घ्यायचा. गाजर स्वच्छ धुतलेला आहे, त्याच्यावरचं वरून त्याची साल काढून घेतली आणि किसून घेतलेत. गाजर घातल्यानंतर तुपामध्ये गाजर चांगलं परतून घ्यायचं. आपण कुकरमध्ये सुद्धा न किसता डायरेक्ट गाजरचा हलवा बनवू शकतो आणि तोही छान बनतो. मी गाजर व्यवस्थित परतून घेतले. त्याच्यानंतर मी इथे दूध घालून घेते. पाऊण लिटर दूध घातले आणि दूधसुद्धा गाजरमध्ये व्यवस्थित मिक्स करायचं. साखर आधी घालायची नाही, नाहीतर दूध फाटू शकतं. त्यामुळे गाजर आधी दुधामध्ये शिजू द्यायचं. आपला हलवा शिजतोय तोपर्यंत आपण आलूवडी बनवूयात. मी इथे तीन वाटी बेसन घेतलं आहे आणि एक वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं. आता आपण आलं लसणाची पेस्ट घालणार आहोत दीड चमचा. त्यानंतर मसाले, पाव चमचा हळदी पावडर, दीड चमचा मालवणी मसाला, एक चमचा धणे पावडर. गाजरचा हलवासुद्धा आपण मध्ये मध्ये हलवत राहणार आहोत, कारण तो खाली तळाशी लागू शकतो. त्याच्यामुळे मध्ये मध्ये असं हलवत राहायचं आणि गॅस स्लोच ठेवायचा. त्यानंतर आलूवडीमध्ये मी कोथिंबीर घालून घेतली आहे आणि दोन चमचे तीळ घालून घेतलेत, सफेद तीळ, एका लिंबाचा रस. लिंबाचा रस न वापरता आपण चिंचसुद्धा वापरू शकतो. चिंच भिजत घालायची आणि चिंचेचा कोळ काढून याच्यामध्ये वापरायचं आणि थोडं गूळ घालते. गूळ ऑप्शनल आहे. हे आंबट गोड तिखट अशी छान आलूवडीला चव येते, त्याच्यामुळे मी थोडं गूळ घातले. गूळ चांगलं बारीक बारीक करून घ्यायचं आणि घालायचं. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून पातळसर असं सैलसर पीठ भिजवून घ्यायचं. आपण सर्वचजण आलूवडी बनवतो आणि प्रत्येकाची पद्धत बनवण्याची वेगवेगळी असते. मी अशीसुद्धा आलूवडी बनवते आणि एक वाटण तयार करूनसुद्धा आलूवडी बनवते. तसा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही बघू शकता. असं सैलसर पीठ भिजवायचं. पानं मी स्वच्छ धुवून त्याच्या वरच्या शिरा कट करून घेतल्या आहेत. पूर्ण पानाला पातळ पातळ असं पीठ लावून घ्यायचं. मी चार ते पाच पानं एकावर एक ठेवणार आहे, कारण ही पानं अगदी छोटी आहेत त्याच्यामुळे.
आता आपल्या जेवणाच्या सिरीज चालू आहेत, तर तुम्ही आपल्या जेवणाच्या सिरीज बघू शकता. आपल्या गृहिणींना प्रश्न पडतो की रोजच्या जेवणामध्ये काय बनवायचं, तर तुम्हाला ह्या जेवणाच्या सिरीज बघून आयडिया येईल की जेवणामध्ये काय बनवायचं काय नाही बनवायचं. तर तुम्ही या पद्धतीने जेवण बनवू शकता. खूपच सोप्या रेसिपी आहेत आणि त्या अगदी सहज तुम्हाला बनवता येतील अशा जेवणाच्या रेसिपीज मी दाखवते. तर तुम्ही या सिरीज बघून, व्हिडिओ बघून तुम्हाला कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर पण करा. अशा पद्धतीने पाण्याला पीठ लावून घ्यायचं आणि पाण्याची घडी घालून घ्यायची. अळूवडी बनवायला खूपच वेळ लागतो, पण खायला खूपच टेस्टी लागते. अशा पद्धतीने आपण अळूवड्या बनवून फ्रीजमध्ये वाफवून ठेवल्या तर आठ दिवस त्या चांगल्या राहतात, खराब होत नाहीत. एका हवाबंद डब्यामध्ये चांगल्या भरून ठेवायच्या. अशा पद्धतीने मी सर्व अळूवड्या बनवून घेतलेल्या आहेत आणि पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, हे आपल्याला पंधरा मिनटं वाफवून घ्यायचे आहेत. गाजरचा हलवासुद्धा छान शिजलेला आहे. त्याच्यामध्ये मी दीड वाटी साखर घालून घेतले, ती व्यवस्थित मिक्स करायची. साखर घातल्यानंतरसुद्धा परत हलवा पातळ होतो साखर विरघळल्यामुळे, तर स्लो गॅसवरती परत छान शिजवून घ्यायचा. याच्यातलं दूध आटवून घ्यायचं आणि अधूनमधून हलवतसुद्धा राहायचं, म्हणजे खाली लागणार नाही. दुसऱ्या गॅसवरती मी भात बनवायला ठेवते. हलव्यामध्ये थोडे ड्रायफ्रूट्स घालून घेतलेत, बदाम आणि काजू कट करून घेतले होते ते घातलेले आहेत. हलवा बऱ्यापैकी शिजलेला आहे, त्याच्यामध्ये मी आता वेलची पावडर घालून घेते.
आता मी बनवणार आहे मशरूमची भाजी. मी इथे तीन कांदे घेतलेत आणि तीन टोमॅटो हे बारीक चिरून घ्यायचे. कढईमध्ये तेल गरम करून कांदा टोमॅटो घालून घ्यायचा आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं. आलं लसूण आणि दोन हिरव्या मिरच्या घातल्यात, तेही परतून घ्यायच्या आणि सात आठ काजू घालून घेतलेत. हे सर्व आपल्याला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. भातसुद्धा झालेला आहे. भातामध्ये मी काविळता फिरवून घेते आणि भातावरती झाकण ठेवते. भातामध्ये काविळता फिरवला तर भात अगदी मोकळा होतो. मशरूम स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्याचे असे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे, एकदम बारीकही नाही करायचे. अशा पद्धतीने मशरूमचे तुकडे करून घ्यायचे, कारण शिजल्यानंतर यांची साईज थोडी कमी होते. आपला मसालासुद्धा छान भाजलेला आहे, ते काढून घेते मी आणि थंड झाल्यावरती आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हलवासुद्धा झालेला आहे. मी गॅस बंद करून घेते. आपला मस्त गाजरचा हलवा बनून तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण भाजीला फोडणी देऊयात. कढईमध्ये तेल घालून आलं लसूण कोथिंबीर मिरची आणि कढीपत्त्याची पेस्ट घातले, पाव चमचा हळद घातले आणि एक चमचा मालवणी मसाला, एक चमचा धणे पावडर घालून घेतले. हे सर्व तेलावरती चांगलं परतून घ्यायचं. गॅस स्लो ठेवायचा. स्लो गॅसवरती मसाले छान तेलावरती परतून घ्यायचे आणि त्याच्यानंतर चिरून घेतलेले मशरूम घालून घ्यायचे. मशरूमसुद्धा फोडणीमध्ये चांगले परतून घ्यायचे. अशा पद्धतीने जर आपण मशरूमची भाजी केली तर ती खूपच छान बनते. मशरूम चांगले परतून घेतले, थोडं पाणी घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि स्लो गॅसवरती पाच ते सात मिनटं झाकण ठेवायचं आणि शिजू द्यायचे. इकडे आलूवड्यासुद्धा शिजलेल्या आहेत. गॅस बंद करते. मशरूमची भाजीसुद्धा बऱ्यापैकी शिजलेली आहे. त्याच्यामध्ये आता तयार केलेलं वाटण घालून घ्यायचं आणि हे वाटणसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. वाटण घातल्यानंतर परत एकदा चार ते पाच मिनटं उकळी येऊ द्यायची. त्यानंतर कसुरी मेथी घालायची, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि हे सुद्धा भाजीमध्ये छान मिक्स करून घ्यायचं. आता आपण डायरेक्ट कुकरला डाळ बनवणार आहोत, तर तेल घातलेलं आहे. त्याच्यानंतर राई जिरं घालून घेते. राई जिरं थोडं तडतडलं की लसूण घालून घ्यायची. लसणामुळे डाळीला छानच चव येते. त्यानंतर मिरची घातली आहे आणि थोडं हिंग घालून घ्यायचं आणि एक कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो फोडणीमध्ये घालून घ्यायचा आणि फोडणी चांगली परतून घ्यायची. फोडणी परतली की त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि डाळ घालून घ्यायची. ही तुरीची आणि मुगाची मिक्स डाळ आहे, ती मी स्वच्छ धुवून घेतलेली होती आणि ती आता घालून घेते. आपल्याला पातळ घट्ट पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालायचं आणि हळदी पावडर घालायची. हळद पावडरसुद्धा चांगली मिक्स करायची आणि चिरलेली कोथिंबीर घालायची. गॅस लावून मीडियम गॅसवरती दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. आपली मशरूमची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. तर मी गॅस बंद करते. आता आपण बनवणार आहोत मेथीची भाजी. तर त्याच्यासाठी मी खलबत्त्यामध्ये लसूण आणि मिरचीचा ठेचा बनवून घेते. फ्राय पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल गरम करून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की आपण तयार केलेला मिरची आणि लसणाचा ठेचा घालून घ्यायचा आणि आजसुद्धा तेलावरती ठेचा चांगला परतून घ्यायचा. ठेचा तेलावरती चांगला परतला की त्याच्यामध्ये मेथी घालून घ्यायची. मेथी घातल्यानंतर फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. मेथी फोडणीमध्ये मिक्स केल्यानंतर कमी होते, त्याच्यामुळे नंतर मीठ घालायचं. भाजीमध्ये पालेभाजीमध्ये कधीच आधी मीठ घालायचं नाही आणि पालेभाजीवरती झाकणसुद्धा ठेवायचं नाही. मी इथे मीठ घालून घेतलं आहे आणि दोन ते तीन चमचे दाण्याचं कूट घालून घेतलं आहे. हे सर्व मिक्स करायचं आणि स्लो गॅसवरती पाच सहा मिनटं भाजी चांगली शिजू द्यायची. ही आपली मस्त मेथीची भाजी बनवून तयार झालेली आहे.
बाकी सर्व जेवण झालेलं आहे. तर आता मी बनवते चपाती. आता आपण मस्त कुरकुरीत अशा आलूवड्या तळणार आहोत. तर मी इथे आळूवड्या कापून घेते. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट अशा ह्या आपल्या आळूवड्या शिजलेल्या आहेत. मी ह्या डीप फ्राय करणार आहे. तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे आणि अळूवड्या तेलामध्ये सोडून घेते. छान अशा दोन्ही बाजूने खरपूस होईपर्यंत या अळूवड्या तळून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने जर आपण अळूवड्या बनवल्या तर ते छान कुरकुरीत होतात आणि चवीलासुद्धा खूपच छान लागतात. तांबूस कलर येईपर्यंत आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत आणि एका टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचा, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल आहे ते टिश्यू पेपरला शोषलं जाईल. आपलं पूर्ण जेवण झालेलं आहे. आता आपण जेवण वाढूयात. मी इथं नैवेद्याचं पान भरते. आज मी जेवणामध्ये बनवलेला आहे गाजरचा हलवा, मशरूमची भाजी, डाळ, भात, मेथीची भाजी, अळूवडी, चपाती एवढे पदार्थ मी बनवलेले आहेत आणि ते पण अगदी सोप्या पद्धतीने. तर तुम्ही अशा पद्धतीने जेवण नक्की बनवून बघा. आणि आपण जर पूर्वतयारी केलेली असेल तर आपलं जेवण अगदी पटकन बनतं, जास्त वेळही लागत नाही. आपण पूर्वतयारी करून घ्यायची आणि मग जेवणाला सुरुवात करायची. असं रुचकर आणि टेस्टी जेवण तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.